नमस्कार मंडळी, चला तर आज मस्त जबरदस्त असं जेवणाची चव वाढवणारं फोडणीचं खमंग ताक तयार करूया. त्यासाठी इथे मी पाव लिटर ताजं घट्ट ताक घेतलं. ताक नसेल तर दही घेऊन थंड पाणी घालून रवीने घुसळून ताक तयार करून घ्यायचं. आणि सोबतच इथे फोडणीसाठी बघा मोहरी, जिरं, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, तर जिरं खमंग वास सुटेपर्यंत भाजून थंड करून त्याची पावडर तयार करून घ्यायची. सोबतच दोन ते तीन लसूण आणि पाव इंच अद्रक किसून घेतलं, तर इथे अद्रक लसणाची पेस्टही घेऊ शकता. त्यानंतर साखर, कढीपत्त्याची पानं, दोन हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले, थोडंसं काळं मीठ, साधं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ताक. तर हे सर्व साहित्य आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर सुरुवातीला काय करायचं, काळं मीठ, साधं मीठ आणि साखर ताकामध्ये घालून साखर एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं. छान आंबट गोड तिखट चवीचं पाचक रुचकर असं हे फोडणीचं ताक तयार होतं. तर बघा यात साखर, काळं मीठ आणि साधं मीठ हे मिसळून घेतलं. काळं मिठाने छान मस्त अशी चव येते, तर काळं मीठ हे अवश्य घालायचं आणि सोबतच साधं मीठ सुद्धा घालायचं. तर हे मिसळून झालेलं आहे, साखर सुद्धा व्यवस्थित वितळलेली आहे. आता यावर फोडणी द्यायची. त्यासाठी गॅसवर इथे मी दोन चमचे तेल हे कडकडीत गरम करून घेतलं. गॅस कमी करून त्यामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडली की लगेच जिरं, थोडासा हिंग, किसून घेतलेलं आलं, लसूण, मस्त खमंग अशी ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे गॅस बंद केलाय. फोडणी ही करपू द्यायची नाही. त्यानंतर यात हिरवी मिरची घातली, नंतर कढीपत्ता, जिरे पावडर आणि अगदी चिमूटभर इतकी हळद घातली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे चांगलं चमच्याने आता मिक्स करून घ्यायचं. तर बघा मस्त खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता ही गरम गरम फोडणी आपण ताकात घालूया. तर ताकावरच फोडणी घालायची, फोडणीमध्ये ताक घालायचं नाही, नाहीतर मग ताक फुटू शकतं. त्यामुळे मी काय केलं, आधी फोडणी तयार करून घेतली आणि ती फोडणी ताकात घातली. चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर बघा अगदी झटपट मस्त रुचकर पाचक असं शरीराला थंडावा देणारं इथे आपलं फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. तर हे ताक आपण फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंड करून जेवणासोबत पिऊ शकतो किंवा जेवण झाल्यावर सुद्धा पिऊ शकतो. तर यावर वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर हे फोडणीचं ताक चवीला खरंच खूप अप्रतिम असं लागतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करत जा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करत जा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.